तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
अखंड भक्ती, निस्सीम सेवा आणि आत्मज्ञानाचा मार्ग दाखविणारे थोर संत श्री संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिनानिमित्त मोताळा तालुक्यातील पोफळी येथे भव्य व भक्तिमय उत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा पवित्र सोहळा रविवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता पोफळी बसस्थानक परिसरात मोठ्या श्रद्धा भावनेने संपन्न होणार आहे. संत गजानन महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राचेच नव्हते तर देशाचे श्रद्धास्थान असून त्यांनी आपल्या जीवनातून प्रेम, करुणा, त्याग, सेवा आणि आत्मशुद्धीचा संदेश दिलाय. समाजातील अंधश्रद्धा, अहंकार व भेदभाव दूर करून माणसा माणसात प्रेम व बंधुभाव निर्माण करण्याचं कार्य त्यांनी केलं. या पावन स्मृती जपण्यासाठी आणि त्यांच्या चरणी कृतज्ञतेने नतमस्तक होण्यासाठी पोफळी येथील समस्त सेवेकरी व ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रगट दिन उत्सव सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात सकाळी अकरा वाजता श्रींची आरती संपन्न होणार असून त्यानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन सकाळी अकरा वाजल्यापासून करण्यात आले आहे. या उत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण पोफळी परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून गणगणगणात बोते या जयघोषाने परिसर दुमदुमून जाणार आहे. या आध्यात्मिक आणि भक्तिपूर्ण उत्सवाला परिसरातील भाविक, संतप्रेमी, ग्रामस्थ व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्री संत गजानन महाराजांच्या दर्शन, आरती व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे विनम्र आवाहन समस्त सेवेकरी व पोफळी ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात आले आहे. M C N news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.
नमस्कार, जय गजानन माऊली. गणगण गणात बोते. पोफळी व परिसरातील सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येते की दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पोफळी येथील बस स्थानकावर श्रीचा प्रगट दिन मोठ्या उत्साहात आपण साजरा करत आहोत. या प्रसंगी परिसरातील पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना आग्रहाची विनंती आहे की आपण श्रीच्या पालखी समारंभामध्ये सहभागी व्हावं. श्रींची पालखी पोफळी बस स्थानकातून सकाळी आठ वाजता निघेल व गावात मिरवणूक तसेच पायी दिंडी यामध्ये आपण मोठ्या उत्साहानं स्त्री व पुरुष यांनी सहभागी व्हावं. त्यानंतर अकरा वाजता पोफळी येथील बस स्थानकावर श्रींची आरती होईल व त्यानंतर महाप्रसाद वाटप होईल. तरी या महाप्रसादास आपण सर्व भाविक भक्तांनी आवर्जून उपस्थित राहावं व या गोष्टीचा आपण लाभ घ्यावा, श्रीच्या महाप्रसादांचा लाभ घ्यावा अशी पोफळी ग्रामवासी आणि पोफळी सेवेकरी यांच्या मार्फत मी आपणास आग्रहाची विनंती करतो. तरी सर्व भाविक भक्तांनी पुनश्च असं आवाहन करतो पोफळीवासियांच्या तर्फे, पोफळी सेवेकऱ्यांच्या मार्फत की आपण या परिसरामध्ये आवर्जून उपस्थित राहावं, या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी सर्व ग्रामस्थ आणि सेवेकऱ्यामार्फत आग्रहाची विनंती. जय गजानन माऊली. गणगण.